गेल्या काही दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतली होती, मात्र आता राज्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार हवामान खात्याकडून असं सांगण्यात आलेलं आहे. हवामान खात्याकडून सतर्कतेचा इशाराही देण्यात आलेला आहे. राज्यात पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झाला असून सध्या विविध भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडतोय. विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना पावसानं चांगलंच झोडपलंय. मुसळधार पावसामुळे खरीप हंगामातील कामं खोळंबली आहेत. मंगळवारी देखील राज्यामध्ये जोरदार पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा जोडले गेलेले आहेत. डॅरिल, हवामान खात्याकडून काय सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे?
नक्की श्रेयस, आपण पाहिलं तर राज्यात पुन्हा एकदा मान्सून जो आहे तो सक्रिय झाला आहे. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर मुंबईत देखील पावसाला सुरुवात झालेली आहे. सकाळपासून मुंबईत रिमझिम पाऊस पडत आहे. मुंबईच्या दादर परिसरात देखील मोठ्या प्रमाणात जोरदार पाऊस जो आहे तो सध्या पडत आहे. आपण पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली होती, पण मात्र परत एकदा मान्सून सक्रिय झाले. त्यासोबत हवामान विभागाने देखील सतर्कतेचा इशारा दिला आहे. मुंबईला आज येलो अलर्ट देखील जाहीर करण्यात आला आहे. श्रेयस,
मुंबईमध्ये देखील पाऊस पडतोय. मुंबईमध्ये पालिकेच्या वतीनं काय कशा प्रकारातली तयारी करण्यात आलेली आहे? आपण सध्या मुंबईमध्ये आहे. मुंबईमध्ये सध्या काय स्थिती आहे पावसाची?
नक्की श्रेयस, आपण पाहिलं तर सकाळपासून मुंबईत रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील पडत आहे. मुंबईच्या दादर परिसरात देखील सध्या जोरदार पाऊस पडत आहे. हवामान विभागाने मुंबईला आज येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. कुठलाही कामा नसताना बाहेर पडू नका असं आवाहन देखील नागरिकांना करण्यात आलेलं आहे, कारण आज दिवसभर मुसळधार पाऊस देखील पडण्याची शक्यता आहे.
जी
श्रेयस.
जी धन्यवाद डॅरिल आपण दिलेल्या या माहितीसाठी.